खरं पाहिलं तर महाराष्ट्र शासन निर्णय घेऊ शकलं असतं, कारण महाराष्ट्र शासनाला या सुप्रीम कोर्टाला कोर्टामध्ये जी सात तारखेला जी सुनावणी होती त्याच्या आधी सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले होते त्याच्यानुसार महाराष्ट्र शासन आपल्या स्तरावर, जे की स्वतःला श्रीमंत राज्य समजतं, ते निर्णय घेऊ शकले असते, परंतु तो निर्णय त्यांनी घेतला नाही. आणि त्याविरुद्ध दोन गोष्टी त्यांनी केल्या. नंबर एक असं की त्यांना सात तारखेच्या आत अफिडेव्हिट द्यायला सांगण्यात आलं होतं, पण ते अफिडेव्हिट महाराष्ट्र शासनाने दिलं नाही आणि अफिडेव्हिट पॉझिटिव्ह आम्ही देतो अशा पद्धतीने बावीस जुलैला खुद्द मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं आमच्या बैठकीमध्ये, तरी परंतु ते पॉझिटिव्ह अफिडेव्हिट दिल्या गेलं नाही सुप्रीम कोर्टामध्ये. आणि त्याच्या ऐवजी त्यांनी जे केलं त्याचा अर्थ स्पष्ट होतो आहे की त्यांना ही जुनी पेन्शन योजना लागू करायची नाही. ही त्यांनी काय कृती केली तर त्यांनी एक समिती गठीत केली. समिती गठीत करून आपल्या सॉलिसिटर जनरलच्या मार्फतीने तिथे सुप्रीम कोर्टामध्ये कळवलं की आम्ही समिती गठीत केलेली आहे आणि समिती गठीत असल्यामुळे आता आपण आज निर्णय देऊ नका. जे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं होतं की तुम्ही जर निर्णय नाही घेतला तर आम्ही आमच्या पातळीवर गुणवत्तेने निर्णय घेऊ. त्यांची गुणवत्ता काय होती हे स्पष्ट झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाने गुणवत्तेची व्याख्या हीच केली होती की शासनाला, ज्या राज्य शासनाला अशा प्रकारचा खर्च करणं पेलवतं, जे जुन्या पेन्शन योजनेचं ओझं हे सांभाळू शकतात अशा राज्यांनी ते आपल्या स्तरावर तो निर्णय घ्यायला पाहिजे. ते जर घेत नसतील तर आम्हीच गुणवत्ता लक्षात घेऊ की कोणतं राज्य देऊ शकतं. जर आपल्याला कर्मचाऱ्यांच्या वेतनावर किंवा वेतन विषयक सगळ्या प्रकारच्या खर्चाला आपल्याजवळ जर पुरेशी तरतूद दरवर्षी असते आणि कुठेही पगार कोणाचे थांबले जात नाही, आतापर्यंत जे जे लोक हे सेवानिवृत्त झाले त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेतनामध्ये कधी खंड पडला नाही, म्हणजे वेतनातही नाही आणि त्यानंतर सेवानिवृत्ती नंतरच्या सेवानिवृत्ती वेतनामध्येही खंड नाही. ही गुणवत्ता जर लक्षात घेतली तर सुप्रीम कोर्टाचा सात तारखेला निर्णय हा जवळजवळ ठरलेला होता आणि तो सगळ्या कर्मचाऱ्यांच्या बाजूने, महाराष्ट्रातल्या अर्थात कर्मचाऱ्यांच्या बाजूने तो निर्णय लागणार होता. पण त्याच्यापूर्वीच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हुशारी केली, समिती गठीत करण्याचं नाटक केलंय आणि ते बाब ताबडतोब तिथे कम्युनिकेट केल्या गेली. एकशे तेरावर आपलं मॅटर होतं, एकशे अकरा पर्यंत त्या ठिकाणी मॅटर्स घेतल्या गेले आणि हा समितीचा संदर्भातला मेसेज तिथे पोहोचल्यामुळे वेळ असून सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी आपल्या प्रकरणावर सुनावणी घेतली नाही आणि ही सुनावणी पुढे ढकललेली आहे. आता समिती केव्हा गठीत केल्या जाते, समितीचा निर्णय काय येतो, तो का सुप्रीम कोर्टाला कळवल्या केव्हा जातो, त्याच्यानंतरच सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी सुनावणी ठेवेल हे ओघाने आलं. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांची पूर्णपणे फसवणूक करण्याचा हा ठिका ठिकाणचा महाराष्ट्र शासनाचा डाव हा तिथे स्पष्ट झालेला आहे.